आज ना मकर संक्रांतीचा दिवस आहे. पहाटे 5:30 वाजताच मी उठली आहे. ही काल मांडलेली माझी पूजा. 6 वाजून 10 मिनिटं झाली आहेत. असं मी का दाखवलं तुम्हाला माहिती आहे? तर अगदी एवढ्या सकाळी सकाळी माझं काय चाललं आहे, कलर करते मी केस. हो, कारण तुम्हाला माहितीच आहे की अचानक मी शुक्रवारी दुपारी अक्कलकोटला गेले. त्यानंतर वीकेंड जो होता शनिवार रविवार तो तिकडेच गेला आणि रविवारी रात्री खूप लेट आम्ही पोहोचलो. आणि हे जे केस कलर करण्याचं माझं काम होतं ना, ते शेड्यूल कधीचं होतं तर या वीकेंडचं, म्हणजेच शनिवार रविवारचं, जे मला नाही करता आलं आणि मी तसेच पांढरे केस घेऊनच फिरायला गेले. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा मला या कलरबद्दल कॉमेंट आली होती की ताई हा कलर वापरून बघ इंडस व्हॅलीचा. तर म्हटलं चला मी वापरते सुद्धा आणि तुमच्यासोबत माझा एक्सपिरियन्स शेअरसुद्धा करते, म्हणजेच माझ्या अनुभवाचा इतरांना नक्कीच उपयोग होईल. जसं तुम्ही मला बऱ्याचशा छान छान कॉमेंट करून सजेशन्स देत असतात आणि मला त्याचा नक्कीच फायदा होत असतो. आपण एकमेकींकडून सतत शिकत असतो आणि असंच शिकत राहूया बरं का. तर हे बघा, इंडस व्हॅलीचा फायनली मी कलर मागवला आहे. हा मी ऑनलाईन घेतला आहे फ्लिपकार्टवरून. 516 रुपये प्राईज आहे आणि या 516मध्ये माझ्या लेंथच्या केसांसाठी 2 वेळा कलर होणार आहे. खूप काही यामध्ये दिलेलं आहे बरं का त्यांनी. तुम्ही पाहिलं की एक मोठा बॉक्स मी ओपन केला, त्यामध्ये पुन्हा एक बॉक्स आणि त्यामध्ये पुन्हा हे इतके सारे पाऊच. तर चला वन बाय वन मी सांगते की मला यामध्ये काय काय रिसीव्ह झालेलं आहे. बेसिकली हा जेल कलर आहे बरं का आणि डॉक्टर रिकमेंडेड असं म्हटलं त्यांनी, सर्टिफाईड ऑर्गेनिक हर्ब्सपासून बनलेला. आणि मी यामध्ये कोणता शेड मागवला आहे तर बर्गंडी 3.60. 516 रुपयाच्या या कलरच्या बॉक्समध्ये आपल्याला 2 ट्यूब मिळतात. एक आहे aloe orange gel 120 mlची आणि एक शॅम्पूची. शॅम्पू आहे 50 mlचा. तर हा कलर प्रोटेक्टिंग कंडिशनिंग शॅम्पू म्हटलं आहे त्यांनी. टोटल पाऊच मिळतात आपल्याला 6, तर त्यामधले 4 आहेत जेल कलरचे आणि 2 आहेत स्पाचे. म्हणजे कलर करून झाल्यानंतर जेव्हा आपण शॅम्पू करतो त्यानंतर स्पा करण्यासाठी. आणि मी एका वेळेला 2 जेल कलरचे पाऊच इथे घेणार आहे. तुम्ही पाहिलं की हा एक मेजरिंग कप मिळाला आहे, हँडग्लोव्ज मिळाला आहे आणि कंगवासुद्धा मिळाला आहे विथ ब्रश बरं का. तर चला आपण कसा वापरायचा हे बघूया. तर या मेजरिंग कपनी मी 2 cup aloe orange gel घेतलं, जे मोठ्या ट्यूबमध्ये आपल्याला रिसीव्ह झाली आणि त्यामध्ये 2 पाऊच जेल कलरचे मिक्स केले. तर तुम्ही पाहिलं की ती पावडर फॉर्ममध्ये होती आणि हे दोन्ही प्रॉपर असं मिक्स करून घेतलं. काचेचा बाउल घेतला आहे मी हे मिक्सिंगसाठी आणि जो त्यांनी ब्रश दिला आहे त्यानेच तो कलर मी अप्लाय केला. चला आता अप्लाय करून मी हे सोडून देणार आहे 40 ते 45 मिनिटं, तोपर्यंत स्वयंपाकाला मी सुरुवात करते. आणि हो, इतक्या साऱ्या गडबडीमध्ये मी असा डिसिजन घेतला की आत्ता पुरणपोळी मी करणार नाही. आधीमध्ये जर का हवी असेल तर करून घालेन, बट मी आज शॉर्टकट मारणार आहे, पुणेरी स्टाईलनं तिळाचीच पोळी करणार आहे. आणि आज मला तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडूसुद्धा करायचे होते. दिवसभर पूजेचं काम होतं, नंतर संक्रांतीला आपण किती बिझी असतो नटण्यात थटण्यात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि खरंच त्याला वेळ द्यायला मला खूप आवडतो की छानसं तयार व्हायचं, मस्त फोटो काढायचे आणि छान छान रील्स करायचे. त्याच वेळेला रील्स करणं होतं, अदरवाईज ऐन वेळेला वेळ आहे आणि साडी नेसून रील करतोय आपण, असं होणं शक्यच नाही आहे. शेंगदाण्याची जशी पोळी करते मी त्याच पद्धतीनं ही तिळाची पोळी आज करते आहे. आणि तीळ सुरुवातीला मी थोडेसे भाजून घेतले, गूळ घालून मिक्सरला बारीक करून घेतलं. मी काय आता करणार आहे, हे जे मी सारण बनवलं आहे तिळाच्या पोळीसाठी, याच सारणाचे मी लाडूसुद्धा बनवणार आहे. अगदी सॉफ्ट बनतात. पण खरं सांगू का, जेव्हा घरात पुरणपोळी असते ना तेव्हा सण आहे असं वाटतं. आणि माझ्या गावी तर हमखास प्रत्येक सणाला पुरणपोळीच असते. ही तिळाची पोळी मी इकडे पुण्यातच ऐकलं की संक्रांतीला तिळाची पोळी करतात. ठीक आहे, कारण तीळ खायचं असतं या दिवसांमध्ये. ही ही पोळी चांगली आहे, करून बघावं म्हटलं आजच्या दिवस. प्रीतीचा आज पेपर आहे, तर सकाळी सकाळी पहिला ब्रेकफास्ट त्याच्यासाठी हा तिळाची पोळी आणि दूध. यानंतर सगळ्या पोळ्या करून घेतल्या मी आणि हे असे छान छान लाडूही मस्त. अगदी थोडक्यात माझं काम सगळं झालेलं आहे आज. इतर काही वेगळ्या प्रकारे ट्राय करत बसले नाही मी, याचेच हे असे लाडू बनवले आणि सगळ्याच गोष्टींचा शॉर्टकट मारलेला आहे आज. माझ्या आईची पद्धत आहे ही पूजा मांडण्याची. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. 5 पानाची विडे आणि 5 सुकडी आणि त्यामध्ये सध्या पिकणाऱ्या या सगळ्या भाज्या. तर खरं तर निसर्गाप्रती आदर व्यक्त करण्याचा हा सण आहे. गाजर असताना ते छोटंवालं अगदी शेंडीवालं पुजायचं असतं, पण मला तसं मिळालं नाही, म्हणून जी घरात गाजरं आहेत त्यातलीच मी ठेवून दिली आहेत. किती छान प्रसन्न आणि आल्हाददायक वाटतं ना अशा सणांच्या दिवशी. घरामध्ये एक वेगळीच अजून पॉझिटिव्हिटी येते. हे जे काही बनवलं आहे ना पूर्वजांनी, खरंच अप्रतिम बनवलं. बार्शीमध्ये त्या मंजूताईंनी दिलेलं हे ज्वारीचं कणीस मी विसरलेच होते, चक्क फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. तर पूजा मांडून झाल्यानंतर मला आठवलं, मग मी पुन्हा ते मांडलं आहे.
आज खुल जाएंगे राम आएंगे.
चला आता मी तुम्हाला रांगोळ्या दाखवते. ही आरूनं काढलेली रांगोळी आहे बरं का तिच्या दारामध्ये. आणि हे बघा, बाजूच्याच मैत्रिणीला मदत करते पुन्हा ती. मी मात्र आज सगळ्याच गोष्टींमध्ये शॉर्टकट मारलेला आहे, तर रांगोळीमध्ये का नसावा. बघा, ही तयार रांगोळी आहे हं, योगिता आपलीच एक सबस्क्रायबर मैत्रीण, तिच्याकडून घेतलेल्या. जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्की कॉमेंट करा, मी नक्की तुम्हाला तिचे कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करते. मागे मी तुम्हाला बोलले होते की ब्लाऊज कसा मी स्टिच केलाय दाखवते. तर हे बघा, समोरून हा असा पॅडेडवाला आहे बरं का, आणि पाठी ही अशी डिझाईन बनवली आहे. अगदी परफेक्ट फिटिंग असतं या टेलरचं, माझ्या बाबतीत तरी अगदीच परफेक्ट फिटिंग जमतं त्यांना. हा जो ब्लाऊज आहे ना आज मी घातलेला, तो थोडासा लूज आहे, पण काही आजच्या दिवसासाठी ठीक आहे, मी करून घेईन तो नंतर. अगदी थोडासाच नॉर्मलीच लूज होता. आणि हो, केसांच्या कलर बाबतीत विचाराल तर कलर खरंच एक नंबर आहे. माझे सगळ्यात आवडणारे सण आहेत हे, एक तर मकरसंक्रांत आणि वडपौर्णिमा. खूप खूप आवडतात मला हे सण. जेव्हा मी ऑफिसला जायची ना, तर तेव्हा जर का सुट्टी नसेल आणि जावंच लागलं ऑफिसला, तरी अगदी हाफडे घेऊन मी पळत घरी येऊन हे सारं करायची. आता तर काय माझं वर्क फ्रॉम होमच आहे, त्यामुळे सगळं काही पॉसिबल होतं. आणि आहोंना चक्क त्यांच्या कंपनीने सुट्टी दिली आहे आज. मी फक्त इथे राहायला आल्यापासून ठरवतीयच बरं का, अजूनही ठरवतीयच की उठल्यानंतर सकाळी उंबरापूजन करायचं आणि दारात रांगोळी काढायची आठवणीनं. पण आजपर्यंत मला हे कधीच कन्सिस्टंटली पॉसिबल झालेलं नाही आहे. खरं तर हा सगळा प्रायोरिटीचा खेळ असतो. अगदी घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी 10 मिनटं लागतात या गोष्टीला, आपण करू शकतो. पण बहुतेक या साऱ्या गोष्टी मी मनावर घेत नाही आहे. चला लवकरच घेईन मी. आणि वास्तुपुरुष उमरापूजन हे मात्र सणासुदीला कधी चुकवत नाही मी, आठवणीनं ह्या साऱ्या गोष्टी करते. इथे आमचा आग्नेय कोपरा आहे, तर इथे वास्तुपुरुष आहेत. आठवणीनं मी प्रत्येक सणाला फूल वाहायचं, नैवेद्य दाखवायचा, हे कामं करते. खरं तर हे रोज करायला हवं, बट रोज नाही होत आपल्याकडून. ओवसायला निघण्यापूर्वी सगळ्यात अगोदर तुळशीला ओवसतात. आणि आमच्याकडे ओवसण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. जे काही 5 सुकडी आपण मांडलेल्या असतात ना, त्यातलीच एक उचलून तुळशीजवळ नेऊन पूजा करून तीच पुन्हा मंदिरात घेऊन जायची असते. आणि मंदिरामध्ये जेव्हा देवीला आपण ओवसतो ना, तर तेव्हा आपली सुकडी तिथं ठेवून तिथली उचलून घरी आणायची असते. आणि घरी आल्यानंतर पुन्हा 5चा जो काही आपला सुकडीचा संच आहे तो कंप्लीट करायचा असतो. तर प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी असते पद्धत. माझ्या आईची जी काही पद्धत आहे आमच्या गावची, ती मी फॉलो करते. तर आता आम्ही निघालो आहोत. तर हे बघा किती सुंदर असं हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आमच्याच एरियामध्ये शेतामध्ये छोटंसंच आहे, पण मूर्ती जी आहे ना तुळजाभवानीची अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचा मुख्य दरवाजा बंद करून असं बाहेरूनच ओवसण्यासाठी त्यांनी ठेवलेलं होतं इथे, कारण देवीच्या मूर्तीजवळ अगोदरच बायकांनी खूप सारा असा गोंधळ घातलेला होता. म्हणजेच हे ओवसून तिथे खूप सारं सामान ठेवलं गेलेलं होतं. तर याचसाठी बहुतेक पुन्हा त्यांनी दरवाजा बंद केला आहे. पण काही हरकत नाही, शेवटी चराचरात देव सामावलेला असतो. आम्ही इथूनच छानपैकी असं ओवसलं आणि यानंतर या आजीने आम्हाला आवाज दिला की या गं इकडे म्हणून. या आजींनी ज्या प्रकारे ओवसलं ना, खूप भारी वाटलं मला, कारण पहिल्यांदाच कोणीतरी हे असं ओवसलं होतं की जे काही धान्याने भरलेली मूठ असते ती डोक्यावरती त्यांनी तशीच ठेवून दिली होती. मस्त वाटलं. आणि आमच्याकडे हे असं नाहीत करत की ते डोक्यावरती नाहीत ठेवत, की जस्ट मी आता ज्या पद्धतीनं करते ना तसं ओठ्यात घातलं जातं, म्हणजे ओठीमध्ये दिलं जातं. खूप छान वाटतं याचसाठी हे सारे सण आणि आवर्जून हे करायचे असतात. कितीही आपण मॉडर्न झालो, कितीही आपण स्वतःला खूप हायफाय समजत असलो तरीसुद्धा काही रूढी परंपरा असतात ना, त्या खूप छान असतात, मनाला खूप भारी प्रसन्नता देऊन जातात. लास्ट इयर हे सारं शूट करण्यासाठी आहो नव्हते सोबत, कारण त्यांना सुट्टी नव्हती. यावर्षी मात्र कंपनीनं अगदी एक नंबरचं काम केलं आहे त्यांना सुट्टी देऊन, कारण सोबत मग व्हिडिओग्राफरसुद्धा आलेला आहे. आणि असं सगळ्या लेडीजमध्ये बिचारे एकटे येऊन त्यांनी माझ्यासाठी आणि आपल्या चॅनलसाठी छान शूट केलं. मला मस्त वाटलं हे सगळं पाहून. जेव्हा मी हे एडिट करते ना तेव्हासुद्धा पुन्हा एकदा मकरसंक्रांत मी करते सेलिब्रेट असं वाटत होतं मला. या काकू माझ्या सोसायटीतल्या म्हणजे बिल्डिंगमधल्या खाली भेटल्या, तर त्यांना आम्ही ओवसलं. तर त्या बोलल्या चला बसा खाली इथे, मीही तुम्हाला ओवसते. आणि आमच्या बिल्डिंगच्या एंट्रन्सलाच हा आमचा मकर संक्रांतीचा ओवसण्याचा प्रोग्राम सुरू आहे. पण भारी असतं हे सगळंच.
Thank you आहो. भूक लागली, भूक लागली आहे. चला, मस्त वाटतो ना हा सण, अगदी छान.
सकाळी सकाळी सणासुदीला पुरणपोळी केलेल्याचे खरंच चांगलेच फायदे असतात बरं का, कारण मग संध्याकाळी आपल्याला डबल स्वयंपाक नाही करावा लागत. पण आज मी तिळाच्या पोळ्या केल्या सकाळी, त्यामुळे संध्याकाळी मला काही ना काही हलकंसं का होईना पण बनवणं गरजेचंच होतं.
तमारँड राईस बनवते मी आणि त्याच्यासाठी MTRचा तयार मसाला वापरते आहे, जो डीमार्टमध्ये मिळतो. आणि हा मला कल्पनाने सजेस्ट केला. ती नेहमी बनवते असा राईस, खूप टेस्टी लागतो. तर ती बोलली की घरच्या घरी असे पावडर वगैरे बनवून करत बसण्यापेक्षा हा मसाला आण, खरंच याने हा राईस छान बनतो. तर तो राईस मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेला आहे आणि मसाले पापड भाजणार आहे. सोबतच तिळाच्या पोळ्या देखील शिल्लक आहेत, ज्या आहो खाणार आहेत. मी तर काही डबल खाऊ शकत नाही गोड. आणि अशा प्रकारे आजची माझी मकरसंक्रांत पार पडली आहे. आणि हो, मी जी काही दिवाळीमध्ये ही साडी घेतली होती मुलचंदमधून, ओन्ली 850 रुपयाची, छान आहे की नाही? आणि मी आता किती किती वेळा नेसली आत्तापर्यंत, तर 2 वेळा. मागे एकदा मी गुरुवारच्या लक्ष्मीपूजनासाठी, माझं जे दिवाळीतलं लक्ष्मीपूजन राहिलं होतं ते सुद्धा, आणि शेवटचा गुरुवार म्हणून ही साडी नेसली होती. तीच मी आज पुन्हा मकर संक्रांतीसाठी नेसली. मकर संक्रांतीसाठी बऱ्याच जणी नवीन साडी घेतात, पण मला आजपर्यंत कधी आठवत नाही की मकर संक्रांतीसाठी म्हणून स्पेशली मी कधी नवीन साडी परचेस केलेली आहे. हा जो रॉकचा कास्ट आयर्नचा तवा आहे, जो मी बऱ्याच गोष्टींसाठी वापरते, जसं की भाकरी, चपाती, डोसे आणि पापड भाजण्यासाठी. हा आपल्यापैकीच एका सबस्क्रायबर मैत्रिणीने घेतला होता आणि तिचा एक्सपिरियन्स असा होता की तो पहिल्याच यूजमध्ये फुटला, तर तिने तो रिटर्न पाठवला. म्हणूनच जेव्हा केव्हा मला तुम्ही लिंक मागता तेव्हा मी या तव्याची न देता यालाच अल्टरनेट पण कमी किमतीत आणि अफोर्डेबल चांगल्या अशा तव्याची लिंक मी टॅग करत असते. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, take care.